कामठी शहरात येणाऱ्या महाशिवरात्री, रमजान आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. आज 13 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 5 वाजता संत कबीर वाचनालय, जयस्तंभ चौक येथे सर्व मंडळ आयोजकांची महत्त्वाची बैठक परिमंडळ क्रमांक 6चे पोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली. यावेळी महाशिवरात्री व छत्रपती शिवाजी महाराज जयंती मंडळाचे आयोजक, कार्यकर्ते, विद्युत विभागाचे वरिष्ठ अभियंता राठोड, कामठी नगर परिषदचे वरिष्ठ कर्मचारी प्रदीप भोकरे, पोलीस पाटील, पत्रकार बंधू आणि शांतता समिती सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस प्रशासनाकडून सण उत्सव शांततेत, शिस्तीत आणि कायद्याच्या चौकटीत साजरे करण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या. तसेच नागरिकांद्वारे शहराच्या ट्रॅफिक आणि अतिक्रमणला एक मोठी आणि गंभीर समस्या असल्याचे सांगितले आहे. प्रशासन आणि मंडळाच्या समन्वयातून यंदाचे सर्व सण उत्साहात आणि शांततेत पार पडतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. तर अधिक अपडेटसाठी पाहत रहा Public To PM News 24.
पासून आपल्या कामठी इथे मी कार्यरत आहे आणि आपले सगळे सण त्योहार, ईद असो च्या गणपती असो, कोणते बी सण असेल, त्याच्यामध्ये आपण पूर्णपूर्ण सहकार्य केलेलंच आहे. आणि आपले जे जे वेळेवर सूचना येतात त्यासुद्धा आपण आपल्या सोबत आणि आपल्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही आपल्या फक्त एवढंच आहे, MSCB हे फ्रंटवर न राहता बॅक साईडला राहते, पण उजेड फ्रंटवर असतो. त्यामुळे मी आपल्याला या
महाशिवरात्रि, पहले महाशिवरात्रि का भी एक मेला भरता है और छत्रपति शिवाजी महाराज की जयंती भी है. यहाँ पर ट्रैफिक PI साहब से मेरी विनंती है कि हाईवे रोड से अभी भी, यानी हाईवे रोड में पूरी ट्रैफिक जाम रहती है. एक तो सिंगल रोड है, आने जाने को बड़ी दिक्कत होती है. मैं आपसे विनंती करता हूँ कि ये ट्रैफिक की समस्या हल की है.
को शिवरात्रि और 19 तारीख को शिव जयंती, ऐसे दो त्यौहार बड़े आने वाले हैं. तो शिवरात्रि का त्यौहार ऐसा है कि कामठी में तो होता ही है, लेकिन कामठी से बहुत बड़ा जो एक समुदाय है, जूनी कामठी जाता है, तो उनको जाने आने में परेशानी.
15 तारखेला रविवारी महाशिवरात्री आहे, 19 तारखेला शिवजयंती आहे आणि 19 तारखेलाच पवित्र रमजान महिन्याची सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने आपण दरवर्षी बैठक घेत असतो, शांतता अबाधित राहावी म्हणून. कामठीची शांतता प्रत्येक सणामध्ये अबाधित आहेच, परंतु आणखी आपण काही चांगलं काम करून थोडं या सणाचं महत्त्व.
पहिला टप्पा आहे तो सुरू होतोय.
तर मगाशी वेगवेगळ्या वक्त्यांनी वेगवेगळे आपले कामठीच्या अनुषंगाने या सण उत्सवाचे जे काही त्यांना अपेक्षित आहेत ते इश्यूज सांगितले. त्यात सगळ्यात महत्त्वाचा इश्यू जो सगळ्यांच्या बोलण्यात आला तो ट्रॅफिक हा आहे, म्हणजे आणि ट्रॅफिक PI साहेबांना. पण सगळ्यांनी आपण लक्षात घेतलं पाहिजे, ट्रॅफिक हा इश्यू फक्त कामठीचा नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात तुम्ही कुठल्याही शहरात गेलं आणि कुठल्याही शहरात विचारले की कुठले दोन महत्वाचे प्रॉब्लेम्स आहेत, तर एक नंबरवर कुठलं येईल? ट्रॅफिक, आणि दुसऱ्या नंबरवर येईल स्वच्छता. ती क्लिनलीनेस पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा आता बोलताना मॅक्झिमम जणांनी हे दोनच प्रॉब्लेम सांगितले. यही दो प्रॉब्लेम हमेशा सामने आते हैं. तो बेसिकली ये दोनों चीजें पे मला असं सांगायचं आहे की प्रत्येक वेळी आपण काय करतो, हे दोन प्रॉब्लेम खरं तर मोठे आहेत, पण ह्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन फक्त कुठल्या विभागाकडे आहे का? का सर्वसामान्य नागरिकांची पण यात फार मोठी जबाबदारी आहे, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर कुठल्याही प्रॉब्लेम्समध्ये सोल्युशन किंवा टाळी पण आपण म्हणतो एका हाताने वाजत नाही, टाळी वाजवण्यासाठी सर्व दुसरा हात पुढे करायला लागतो. तसंच कुठल्याही प्रॉब्लेमच्या दोन बाजू आहेत, एक प्रशासनाची बाजू असते आणि एक नागरिकांची बाजू असते. तर मला वाटतं प्रत्येक वेळी नागरिक प्रशासनाची बाजू काय हे समजून सांगतात.